गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. सकाळी उठले, आंघोळ वगैरे करून झाल्याच्यानंतर भेंडी धुवून घेतली. त्यानंतर चहा ठेवला, दूध वगैरे गरम केलं. त्याच्यानंतर पीठ घेतलं मळायला, पीठ गाळून घेते. पीठ गाळून घेतल्याच्या नंतर आता पीठ मळणार आहे. पीठ मळून झाल्याच्यानंतर इथे मी चहा घेतला. चहा झाल्याच्यानंतर भेंडीची भाजी बनवायची होती. भेंडीची भाजी बनवण्याची तयारी करते. चपात्या बनवायला घेतल्यात. चपात्या बनवून झाल्याच्यानंतर त्यांना चपात्या दिल्यात वरती.
वरची खाली सफेद.
चपाती भाजी वरती गेली बनवून. त्यानंतर मी किचन आवरून घेते. किचन आवरून झाल्याच्यानंतर भांडे घासणार. इथे माझे भांडे घासून झालेले आहेत. भांडे घासून झाल्याच्यानंतर त्यांना ऑफिसला जायचं होतं, त्यांचा डब्बा वगैरे दिला. मी सुद्धा नाश्त्याला घेतले भेंडीची भाजी, चपाती.
हां.
त्यानंतर हे आले ऑफिसला जाण्यासाठी तयार होऊन ते गेले.
नाही.
कसा वाटला माझा मिनी ब्लॉग? आवडला?